तुम्ही बाहेर ईश्वर शोधताय, मंदिरे, तीर्थक्षेत्र, ग्रंथ यामध्ये हरवून गेलाय. पण संत तुकाराम महाराज एक जबरदस्त सत्य सांगतात. जो तू शोधतो आहेस तो हरी, तो बाहेर नाही, तो तुझ्यातच आहे. पण हे कळण्यासाठी काय लागते? डोळे उघडावे लागतात. अहो, बाहेरचे नव्हे, अंतर्मनाचे. चला, आज आपण या गूढ अभंगाचा अर्थ उलगडून पाहूया. जिथे द्वैत नाही, देह नाही, उरतो फक्त आत्माराम. तर मंडळीनो, या अभंगाचा भावार्थ बघण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ, कथा, अभंग आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. आणि हो, तीन पवित्र शब्द कमेंट करायला विसरू नका आणि ते म्हणजे रामकृष्ण हरी. तर मंडळीनो, चला या अभंगाच्या भावार्थ समजून घेण्यासाठी सुरुवात करूया. दुजे खंडी तरी उरला तो अवघा हरी, आपणा बाहेरी न लगे ठाव दुंडावा. तुकाराम महाराज सांगतात, जर या सृष्टीतील सर्व द्वैत भेद मतमतांतरे आपण बाजूला काढली तरी जे उरतं ते एकमेव हरीच आहे. या जगात जसं आपण मी आणि तो असा भेद मानतो, तो भास आहे. खरं तर आपल्या बाहेर काहीच नाही. हरी सर्वत्र आहे, तोच आपण आहोत. हे जेव्हा ध्यानात येतं तेव्हा मी कोण याचा खरा शोध सुरू होतो. इतुले जाणावया जाना, कोंड तरी मने मना, पारदीच्या खुना जाणतेनीची साधाव्य. पण हे आत्मसाक्षात्काराचं गूढ ज्ञान प्रत्येकालाच सहज मिळत नाही. जसं पारधी माणूस जंगलातील सूक्ष्म खुणा बघून शिकार ओळखतो, तसंच हे आत्मज्ञान आहे. हा आत्माराम आहे. हा आत्माराम ओळखण्यासाठी मनाला, बुद्धीला योग्य प्रकारे प्रशिक्षित करावं लागतं. हे साध्य करणं कठीण आहे, पण अशक्य नाही. फक्त अंतर्मनात खोल उतरावं लागतं.
देह आधी काय खरा, देह संबंध पसारा, बुज गावने चोरा, रक्षणसे भासते. तुकाराम महाराज विचारतात, अहो हा देह खरोखरच खरा आहे का? आपण या देहाला, त्याच्या इच्छांना, त्याच्या संबंधांना खूप महत्त्व देतो, पण हे सारे एक भ्रम आहे हो. जसं शेतामध्ये ठेवलं जाणारं बुजगावणं चोराला खोटं असूनही खरं वाटतं, तसंच आपण या देहाला खरं समजून राहतो. पण हा एक आविष्कार आहे, हा फक्त एक आविष्कारच आहे. आत्मा याच्या पलीकडे. तुका करी जागा, नको वासपू वाऊगा, आहेसी तू अंगा, अंगी डोळे उघडी. तुकाराम महाराज काय म्हणतात बघा. शेवटी तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात, अरे जीवा, आता तरी जागा हो, वासनेची वस्ती सोड आणि आत्म्याच्या शोधात लाग. तू स्वतःच हरी आहेस, परमेश्वर तुझ्याच अंगात आहे, तुला कुठेही जाण्याची गरज नाही. फक्त अंतर्मनाचे डोळे उघड. तर मंडळींनो, अशा प्रकारे संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात, तुम्हाला देव शोधण्यासाठी कुठेही दुसरीकडे जाण्याची गरज नाही आहे, कारण तो हरी, तो परमेश्वर, तो विठ्ठल तुमच्या जवळच आहे, तुमच्या मनामध्ये आहे, तो प्रत्येकाच्या आहे. या इथल्या प्रत्येक देहामध्ये तो वसलेला आहे. सगळ्यात अगोदर हे जाणून घेणं, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की तो हरी आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे, आपल्या प्रत्येकाच्या देहात आहे. त्यामुळे त्याला शोधण्यासाठी वेगळ्या ठिकाणी जाण्याची आपल्याला गरज नाही आहे. तर मंडळींनो, या अभंगाचा सारांश, या अभंगाच्या भावार्थाचा जर सारांश बघितला तर यामध्ये तुकाराम महाराज सांगतात, हरी शोधण्यासाठी बाहेर धावू नका, तो तुमच्यातच आहे. देहभानाचा भास टाका, आत्मा ओळखा. या देहाला महत्त्व देत बसू नका. जर महत्त्व द्यायचं असेल तर आत्म्याला द्या, कारण हा देह नश्वर आहे, नाश होणार आहे, नाश पावणार आहे. कधी ना कधी हा देह जाणार आहे, संपणार आहे. त्यामुळे देहावर लक्ष न देता आत्म्यावरती लक्ष द्या.
या देहाला शृंगारण्यापेक्षा आत्म्याला शृंगारण्याचा प्रयत्न करा. या देहाला सुंदर बनवण्यापेक्षा आत्म्याला सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. पुढे तुकाराम महाराज सांगतात, खरं जागरण म्हणजे अंतर्ज्ञान आहे आणि खरा शोध म्हणजे आत्मसाक्षात्कार आहे. जोपर्यंत आत्मसाक्षात्कार होत नाही तोपर्यंत आपल्याला हरी दिसत नाही, तोपर्यंत आपल्याला हरी समजत नाही. कारण हरीला जाणून घेण्या अगोदर आपण स्वतःला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपण स्वतःला स्वतः कळत नाही तोपर्यंत आपल्याला तो हरी जो आपल्यामध्ये वसलेला आहे तो समजणार नाही. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण या अभंगाचा सारांश, या अभंगाचा भावार्थ जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपला हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, रामकृष्ण हरी ही तीन पवित्र शब्द लिहायला विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.